गेल्या काही दिवसांपासून चीनमध्ये H M P V virus धुमाकूळ घालतोय. दरम्यान भारतात देखील याचे काही रुग्ण सापडल्याने चिंता वाढली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपण ह्युमन मेटापन्यूमोव्हायरस म्हणजेच H M P V संसर्गाच्या विळख्यात सापडणार का हा प्रश्न सर्वांसमोर आहे. चीनमधील हॉस्पिटल आणि स्मशानभूमीत मोठी गर्दी झाल्याचंही दिसून आलंय. या व्हायरसपासून सुरक्षित राहण्यासाठी कोणती खबरदारी घ्याल, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चीनमध्ये ह्युमन मेटापन्यूमोव्हायरस म्हणजेच H M P व्हीचा व्हायरस अत्यंत वेगाने पसरला आहे. या व्हायरसचा सर्वाधिक परिणाम लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांवर होताना दिसत आहे. या व्हायरसची सर्वाधिक लागण लहान मुलांना झाली असून लहान मुलांचे वॉर्ड कमी पडताना दिसत आहेत. रुग्णालयाबाहेर रुग्णांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. त्यामुळे चीनच्या आरोग्य खात्याचं कंबरडं मोडलं आहे. भारतातही या व्हायरसचे काही रुग्ण आढळले आहेत. मात्र तरीही घाबरण्याचं काही कारण नसल्याचं भारत सरकारकडून सांगितलं जात आहे. तरीही या व्हायरसपासून बचावासाठी काही गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम या व्हायरसपासून वाचायचे असेल तर स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. रोगाची लागण झालेल्या व्यक्तीच्या खोकण्यामुळे आणि शिंकण्यामुळे हा आजार फैलावतो. त्यामुळे कमीत कमी वीस सेकंदापर्यंत साबणाने हात वारंवार धुतले पाहिजे. चेहरा, खास करून डोळे, नाक आणि तोंडाला हात लावू नका. त्यामुळे हा व्हायरस तुमच्या शरीरात प्रवेश करू शकतो. तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, गळ्यात खवखव होत असेल, तापासारखी लक्षणे असतील तर घरीच थांबा. तुमच्यामुळे इतरांनाही रोगाची लागण होऊ शकते. या आजाराला रोखायचं असेल तर गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा. गर्दीच्या ठिकाणी किंवा सार्वजनिक ठिकाणी गेला तर तोंडाला मास्क लावा. नियमितपणे दरवाजाचे हँडल, लाईट स्विच आणि स्मार्टफोन स्वच्छ ठेवा. ताप येणे, खोकला, नाक बंद होणे, घशात घरघर होणे किंवा खवखवणे, श्वास घेण्यास त्रास होणे, अस्वस्थ वाटणे आदी या आजाराची लक्षणे आहेत. ज्या लोकांमध्ये आजाराचं लक्षण आहे त्यांच्यापासून दूर राहा. जर तुमच्यात H M P व्हीची लक्षणे दिसत असतील तर तात्काळ डॉक्टरांना भेटा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.